नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अविनाश आणि मामी दोघेही इकडे घरामध्ये होळीचा सण असल्यामुळे बाहेर छान होळी सजवलेली असते आणि त्या होळीची पूजा मामी आणि अविनाश करतात. त्यावेळेस इकडे अंजली ही अर्णवला हात जोडण्यासाठी सांगते. आपली ईश्वरीसुद्धा तिथे आलेली असते. त्यावेळेस इकडे आकाश आता ह्या आपल्या अविनाशला ती होळी पेटवण्यासाठी सांगतात. त्यावेळेस इकडे अविनाश आता छान प्रकारे ती होळी पेटवतात. आजीसुद्धा हात जोडून जवळ उभे राहिलेले असतात. इकडे ईश्वरीसुद्धा आता ह्या अंजलीच्या जवळ येऊन उभी राहते आणि ईश्वरी आणि अंजली दोघी खूप खुश होऊन एकमेकीकडे बघतात. आकाशसुद्धा हात जोडून उभा असतो. त्यानंतर मामा आता त्या होळीला पेटवतात. इकडे आता मामा खूप मोठमोठ्याने बोंबाबोंब करतात आणि बोलतात की वाईट विचारांच्या सर्व काही ह्या होळीच्या दहनामध्ये दहन होऊ दे आणि बोंबाबोंब आता मामा करत असतात. आता प्रत्येकाला बोंबा मारायची आहे बरं का, असं पण मामा सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की दरवर्षी हे काय आहे मामा? त्यावेळेस अविनाश बोलतात की नाही नाही, दरवर्षी हा बोंबा मारावाच लागतो होळीच्या कडेने. पहिला मान पाहुण्यांचा, ईश्वरी तू पहिल्यांदा बोंबा मारायचा, असं पण मामा या ईश्वरीला सांगतात. तर ईश्वरी बोलते की काय बोलता मामा तुम्ही? तर अर्णव लगेच बोलतो की तू तर ऑफिसमध्ये रोज बोंबा मारते, मग मार इथे बोंबा. तर आजी बोलतात की काय अरे चिंटू, थोडा शांत बस. अंजलीसुद्धा चिंटूला थोडं गप्प बसण्यासाठी सांगते. आता ईश्वरी ठीक आहे असे बोलते. त्यावेळेस ईश्वरी खूप मोठमोठ्याने बोला बोला, होळीच्या आगीमध्ये लागू दे अहंकारांची, कडवा हात जाऊ दे, मिळू दे गोडाचा वाव, असं पण छान आता होळीच्या तिथे सर्वजण ही बोंबा आपली ईश्वरी सर्वांसमोर मारत असते. त्यावेळेस इकडे सर्वजण ईश्वरीकडे बघत राहतात. त्यावेळेस आता मामी आणि मामा खूप खुश होऊन इकडे ह्या ईश्वरीकडे बघतात. परंतु आता अर्णव या ईश्वरीला बोलतो, शांत बस, माझ्याकडे बघत बोलू नको. आता तर इकडे अंजलीला हसूच आवरत नसतं. त्यानंतर आता होळी छान पेटवून दिलेली असते, नैवेद्य दाखवलेला असतो. आता आजी लगेच बोलतात की आता आपल्याला छान नैवेद्याचा जो काही पुरणपोळीचा घाट घातलेला आहे तो छान नैवेद्य आपल्या ईश्वरीने दाखवलेला आहे. आपण सर्वजण होळीला हात जोडून नमस्कार करूयात असं म्हणत आता इकडे मामा आता हे आपल्या आजीच्या हातामध्ये एक कलश भरून देतात. आजी पूर्ण त्या होळीच्या कडेकडेने थोडंसं पाणी मारत असते आणि तेवढ्यामध्ये आता इकडे घरामध्ये आजी, अर्णव आणि अंजली हे तिघेजण बसलेले असतात. तर आजी आता अर्णवला बोलतात की हे बघ अर्णव, तुला ईश्वरीला माफ करावं लागणार आहे, तिला पुन्हा ड्युटीवर घ्यावं लागणार आहे, असं नको करू अर्णव, घे त्या मुलीला तू ड्युटीवर, असं पण इकडे आजी ह्या अर्णवला सांगतात. तर अर्णव बोलतो की आई, मी माझा शब्द जो आहे तो पाळत असतो, कारण आता अंजली लगेच बोलते की अहो, ती मनाने खूप चांगली मुलगी आहे, वाईट नाही अजिबात. तर आजी लगेच बोलतात की आपण तिला आग्रह केला आणि लगेच आली ती. एखादी म्हणाली असती तुमच्या नातवांनी मला नोकरीवरून काढून टाकलं, मी येणार नाही, परंतु आली मोठ्या मनाने ती इथे, असं पण आजी या अर्णवसमोर बोलतात. अंजलीसुद्धा या आपल्या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की अरे अर्णव, तू तिला कामावर घे, आमचं एवढंच म्हणणं आहे. त्यावेळेस तिकडे आता अंजली आणि आजी एकमेकीकडे बघतात. इकडे आता अर्णव लगेच बोलतो की तुम्ही काय जास्त खुश होऊ नका मी हरलो म्हणून, मला माहीत होतं मी हरणार म्हणजे हरणार, त्यामुळे मला काही त्याचं एवढं टेन्शन नाही. अगं आजी, एवढी मोठी कंपनी मी चालवतो, खूप माणसे आहेत माझ्या अंडरखाली, मी काय ऑफिसमध्ये जेवण नाही बनवत. तर आता इकडे अंजली बोलते की मग तू दादा मुद्दाम हरला का? तर इकडे अर्णव बोलतो की हो, मी मुद्दामूनच हरलं, मला तिची नोकरी परत मिळवून द्यायची होती, म्हणून मला हे सर्व करायचंच होतं, हरायचंच होतं, असं पण आता अर्णव आपल्या बहिणी आणि आजीला सांगतो. त्यावेळेस इकडे दोघी खूप खुश होतात. मला त्या मुलीचा सच्चेपणा खूप आवडतो, असं पण अर्णव आता जेव्हा अंजलीसमोर बोलतो तर अंजली खूप खुश होऊन आपल्या भावाकडे बघते. अगं आजी, मी तिला बोललो होतो की मी तुझे पैसे माफ करतो, परंतु ती काहीच बोलली नाही, असं पण इकडे आता अर्णव या आपल्या आजीला सांगतो. त्यानंतर अर्णव आता आपल्या या आजीला बोलतो की चल आजी, जातो मी रूममध्ये. आता इकडे आजी आणि अंजली खूपच खुश होतात, कारण आता ह्या दोघींचा जे काही प्लॅन असतो तो सक्सेस झालेला असतो. त्यावेळेस इकडे आता आजी पुन्हा या आपल्या अंजलीला बोलतात की बघ आता ती मुलगी पुन्हा कामावर येणार आणि माझ्या चिंटूच्या अवतीभोवती फिरणार, असं पण इकडे आजी या आपल्या अंजलीला सांगत असते आणि अंजलीसुद्धा खूपच खुश होते. त्यानंतर इकडे मामी हे सर्व बघतात आणि मामी सर्व दोघींमधील बोलणं ऐकतात आणि मामी बोलतात की यांचा तर वेगळा डाव सुरू आहे. त्यानंतर आता मामी लगेच बोलते की सर्वांची जरी इच्छा असली तरी पण सासूबाई माझी इच्छा नाही ना, याचं काय करावं. अर्णवच्या नजरेमध्ये ईश्वरी देसाई कधीच चांगली बनणार नाही, असं पण मामी आता आपल्या मनाशी बोलतात. त्यानंतर आता इकडे आपली अंजली आता ह्या राकेशला कॉल करते आणि बोलते की तुम्ही होळीसाठी नाही आले, परंतु आता ह्या रंगपंचमीला तरी तुम्ही घरी या, असं पण इकडे अंजली ही आपल्या राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की राणी सरकार तुम्ही जसं म्हणताल तसं. तर अर्णव बोलतो की जिजू तुम्हाला यायचंच आहे, मी तुमची वाट बघतो उद्या यायला. तर आता इकडे हा राकेश असतो तो बोलतो की असं प्लीज प्लीज नको म्हणू, मी येतो उद्या तिकडे. त्यावेळेस इकडे आता हा राकेश बोलतो की ठीक आहे बरं येतो मी. त्यानंतर इकडे आता राकेश खूप खुश होतो आणि अर्णव आता पुन्हा आपल्या ताईच्या हातामध्ये फोन देतो. तर इकडे आता अंजली पुन्हा राकेशला बोलते की बरं या, मी वाट बघते तुमची उद्या. तर राकेश हो असं बोलतो. आता इकडे ह्या आपल्या घरी छान आजीच्या घरी रंगपंचमीचा सण जो आहे तो अगदी छान प्रकारे साजरा होणार असतो. सर्वजण छान तयारी करून तिथे आलेले असतात. त्यानंतर इकडे आता आपली लावण्यसुद्धा तिथे आलेली असते. कंपनीमधील स्टाफसुद्धा सर्व तिथे आलेला असतो. तेवढ्यामध्ये लावण्य ही मामींना हॅपी होली असं म्हणते आणि मामांना पण हॅपी होली असं बोलते. त्यावेळेस इकडे मामी पण आपल्या ह्या लावण्याला हॅपी होली असं बोलतात. आता इकडे लावण्य बोलते की अर्णव कुठे आहे? तेवढ्यामध्ये मामी बोलतात की येतीलच थोड्या वेळात. तेवढ्यामध्ये आता आपली ही अंजली आणि आकाश दोघे तयार होऊन इकडे अर्णवच्या रूममध्ये येतात आणि बोलतात की आज आम्ही काहीच ऐकणार नाही आहे. आता इतक्या वर्षामध्ये रंग नाही खेळला, परंतु आज बघ तुला कसा रंग लावणार आहे मी, असं अंजली ही भावाला बोलते. त्यावेळेस इकडे आकाश पण खूप खुश होऊन तयार होऊन तिथे आलेला असतो. तर आकाश लगेच अर्णवला बोलतो की तुला जर एन्जॉय करायचंच नाही आहे दादा, तर मग तू हा सर्व एवढा मोठा सेलिब्रेट करण्याचा कसा ठरवतो कार्यक्रम तू? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अरे मजाही भेटते खूप आपल्या स्टाफला यामध्ये. तर अंजली बोलते की चल आता सर्वजण बाहेर तुझी वाट बघतात, तू आल्यानंतरच सर्व ह्या खेळाला सुरुवात होणार आहे, असं पण अंजली आपल्या भावाला बोलते. आणि इकडे आता हा अर्णवसुद्धा रूमच्या बाहेर जातो. अर्णव इतका काही छान तयार होऊन आता इथे आलेला असतो. सर्वजण खूपच खुश असतात. आजीसुद्धा खूप खुश असतात, अविनाशसुद्धा खूप खुश असतो. इकडे लावण्य आणि ज्या काही ऑफिसमधील मुली असतात त्यासुद्धा तिथे छान तयार होऊन आलेल्या असतात. आता अर्णव तिथे येताच लावण्य ही अर्णवकडेच बघत राहते आणि ह्या अर्णवला हाय असं करते, परंतु अर्णव काय हाय असं करत नाही. त्यानंतर इकडे आता सर्वजण अर्णव आल्यानंतर खूप मोठमोठ्याने आरडाओरड करू लागतात. आजी बोलतात की चला माझा चिंटू आलाय. इकडे ऑफिसमधील सर्व मुलेसुद्धा तिथे आलेली असतात. त्यानंतर इकडे आपला अर्णव सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. तर राकेशसुद्धा तिथे तयार होऊन आलेला असतो. आता राकेश आल्या आल्या आजींना नमस्कार करतो. आता अर्णव बोलतो की खरोखर जिजू तुम्ही आले, मला खूप आनंद झाला. आता अविनाश बोलतो की चला आता आपण रंग खेळायला सुरुवात करूयात. इकडे आता आजी पण खूप खुश असतात, अर्णवसुद्धा खूप खुश असतो आणि अंजलीसुद्धा खूप खुश असते. आता राकेश लगेच बोलतो की चला मेवणे बुवा आता या इकडे. त्यावेळेस इकडे आजी आता ह्या आपल्या अर्णवला कपाळाला मस्त कुंकवाचा टिळा लावतात. सर्वजण टाळ्या वाजवतात. सर्वजण खूप खुश होऊन अर्णवकडेच बघत राहतात. त्यानंतर आता आजी ह्या अर्णवला बोलतात की ही रंगपंचमी जी आहे ही तुझ्या आयुष्यामध्ये अगदी आनंदाचे रंग उधळू दे अशी माझी परमेश्वरचरणी प्रार्थना, असं पण इकडे आजी आता या अर्णवसमोर बोलतात. अर्णव खूप खुश होऊन आपल्या आजीकडे बघतो. लावण्यसुद्धा तिथेच असते. त्यानंतर आजी आता सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या छान शुभेच्छा देते. सर्वजण टाळ्या वाजवत आता ह्या रंगपंचमीच्या खेळ जो खेळायचा असतो त्याला सुरुवात होणार असते. त्यानंतर अर्णव आपल्या आजीच्या गळ्यामध्ये हात घालून तिथे उभा असतो. आकाश सुरुवातीला मामींना थोडासा गालाला रंग लावतो. त्यानंतर मामीसुद्धा आकाशला रंग लावतात. इकडे आपला जो काही अविनाश असतो तो सुद्धा आपल्या हे आकाशला थोडा रंग लावतो. त्यानंतर लावण्य हे सर्व काही बघते. आता आकाश लावण्याला सुद्धा रंग लावण्यासाठी तिथे येतो. त्यावर आता मामा आणि मामी सुद्धा एकमेकांना कलर लावतात. इकडे ही लावण्य जी असते ती सुद्धा ह्या आपल्या अर्णवला कलर लावते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली अंजली असते ती सुद्धा राकेशच्या गालाला थोडासा कलर लावते आणि हे सर्व बघून अर्णव खूपच खुश होतो. त्यानंतर आता इकडे आपली जी काही अंजली असते ती राकेशला चांगलाच कलर लावते आणि बोलते की हॅपी होली. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की हॅपी होली तुलासुद्धा, असं म्हणत आता दोघे एकमेकांना खूपच कलर लावतात आणि सर्वजण डान्स करत असतात. इकडे ह्या लावण्याचं लक्ष पूर्ण अर्णववरच असतं. अर्णव फोनवर बोलत असतो आणि लावण्य ही अर्णवकडेच बघत राहते, कारण अर्णव खूप खुश होऊन फोनवर बोलत असतो. आजीसुद्धा खूप खुश होऊन बघत असतात. ढोल ताशांच्या गजरामध्ये हा रंगपंचमीचा जो काही खेळ आहे तो चाललेला असतो. त्यावेळेस इकडे लावण्य लगेच बोलते की AIR फक्त तू माझा आहे, पहिला रंग मी तुलाच लावणार, ही लावण्यास तुला कलर पहिला लावणार, असं पण लावण्य आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता इकडे हा अर्णव फोनवर बोलत असतो तेव्हा आता लावण्य तिथे येते आणि ह्या अर्णवला हॅपी होली असं बोलते आणि त्याच्या गालाला कलर लावण्यासाठी त्याचा हात पुढे करते. परंतु आता अर्णव लगेच तो हात पकडतो आणि बोलतो की नाही प्लीज तू मला कलर लावू नको. आता इकडे तरी पण काही लावण्य ऐकायला तयार नसते. लावण्य बोलते की मला लावू दे थोडा कलर, परंतु आता अर्णव तिचा हात धरतो आणि बोलतो की तुला एकदा नाही म्हटल्यावर कळत नाही का लावण्या, असं पण इकडे आता हा अर्णव या लावण्याला बोलतो. तर आता इकडे अर्णव पुन्हा फोनवर बोलण्यासाठी साईडला निघून जातो. लावण्य ही अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे अंजली आणि आजी दोघी बसलेल्या असतात. सर्वजण छान डान्स करत असतात, बघत असतात आणि इकडे आकाशसुद्धा बघत असतो. आजीला लगेच ईश्वरीची आठवण येते. आजी अंजलीला बोलतात की ईश्वरी नाही आली अजून, येणार होती ना ती. तेवढ्यामध्ये आता अंजली लगेच बोलते की येईल ती, मी तिला कॉल केला होता. आता राकेशसुद्धा डान्स करत असतो आणि तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आणि नमुताई दोघी तिथे छान तयार होऊन आलेले असतात. इतक्या सुंदर दोघी बहिणी दिसत असतात आणि दोघी खूप खुश होऊन बघत असतात. तेवढ्यात आता अंजलीचं लक्ष ईश्वरीकडे जातं. आता अंजली लगेच बोलते की ते बघ ईश्वरी आली. आता राकेश जेव्हा डान्स करत असतो तेव्हा तो आहेच त्या स्थितीमध्ये स्टॉप करून घेतो. तेवढ्यात आता अर्णवचं लक्ष जातं. नमुताईसुद्धा छान तयार होऊन आलेली असते. आता तिथे ईश्वरी आलेली बघताच इकडे ह्या राकेशला खूप टेन्शन येतं. लावण्य तर AIRकडेच बघत राहते. त्यावेळेस लावण्य आता ईश्वरीकडे बघते आणि लावण्य बोलते की ही मिडल क्लास इथे काय करते, हिला तर कामावरून काढून टाकलं होतं ना, असं पण ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर राकेशसुद्धा विचार करू लागतो की ही कशी आली इथे, या म्हातारीला तरी काही असलं तरी ईश्वरीशिवाय कार्यक्रम होतच नसतो, तिनेच बोलावलं असेल, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर अंजली आता या ईश्वरीला आवाज देऊन आपल्याजवळ बोलावून घेते.
त्यानंतर आता इकडे लावण्यसुद्धा बोलते की ह्या आजीनेच तिला बोलावलं असेल बहुतेक, या यार तर तिला बोलवणार नाहीच आहे असं पण लावण्य आपल्या मनाशी बोलते. दोघी बहिणी छान तयार होऊन तिथे आलेले असतात. आता ईश्वरी येते आणि डायरेक्टली ह्या अर्णवसमोर जाऊन उभी राहते. अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. लावण्यसुद्धा सर्व बघत असते. नमुता इकडे येते आणि आपल्या अंजली ताईला थोडासा कलर लावते. अंजली बोलते की रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडे आपली नमुताईसुद्धा तिला शुभेच्छा देते. त्यावेळेस इकडे आपली ईश्वरीसुद्धा या सरांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं बोलते. इकडे आता अर्णवला ही ईश्वरी जेव्हा रूममध्ये बोललेली असते, किचनमध्ये बोललेली असते, ते सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि अर्णव त्याच आठवणीमध्ये पूर्णपणे बुडून जातो. त्यानंतर आता ईश्वरी थोडा विचार करू लागते की याचा पुरणपोळीचा राग अजून गेलेला नाही. आता इकडे राकेश जो असतो, राकेश आपल्या गालालाच हात लावत तिथे उभा राहतो. त्यानंतर इकडे ईश्वरी पुन्हा आपल्या या अर्णवला हॅपी होली सर असं बोलते. तरी पण अर्णव थोडं रागानेच तिच्याकडे बघतो. आता राकेश सर्व काही ऐकत असतो. राकेशसुद्धा जवळच उभा असतो. फक्त राकेशने आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.